गवामहे वसो मम अहम जानि गर्भदमात्मम जासि गर्भदम. महागणाधिपति नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् कुरु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपति नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. आता एक दादा फुलाचं घे. तू एकट्याने क्रिया करायची, तुम्ही फक्त सर्वांनी हात जोडायचे. हा एकटा क्रिया करणार. एक फुल घ्यायचं, हळदी कुंकामध्ये बुडवायचं, सूर्यनारायणाला इकडे दाखवायचं. आकृष्णेन जसा वर्धमानो निवेशेन तन्मतिंच हिरण्येन सवितारधेना देव जाती भोनान्य पश्यन्न. खाली समोर ठेवून दे. खाली त्या तिथे खाली खाली खाली. हा, इकडे सूर्याला नमस्कार करायचा. कर्मसागे देवते सूर्यनारायणाभ्यां नमो नमः. गंधाक्षरपुष्पे हे संपूज संपूजं समर्पयामि. पुन्हा एक फुल घ्यायचं, हळदी कुंकामध्ये बुडवायचं. जो वरती दिवा चालू आहे त्या दिव्याच्या ज्योतकडे पाहून तो फुल दाखवायचं. दीपक ज्योती ज्योती स्वाहा, सूर्य वर्जो ज्योती सूर्य स्वाहा, दीपक वर्जो ज्योती स्वाहा, सूर्य वर्जो ज्योती सूर्य स्वाहा, दीपनाथाय नमः. खाली ठेवून द्यायचं फुल. शुभं भवतु कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपक ज्योतिर्नमोस्तुते. कर्मसाक्षी दीपनाथाय नमः. गंध अक्षरपुष्पे हे संपूज संपूजं समर्पयामि. एक फूल घ्यायचं, पुन्हा जमिनीवर वाहून द्यायचं, हळदी कुंकामध्ये बुडवून. हा, जमिनीवर खाली वाहून द्यायचं. असा जमिनीला हात लावून सर्वांनी नमस्कार करायचा. पृथ्वी तया दत्ता लोका देवी त्वं ईशनादुदा तज्जरणानां देवी पवित्रं कुरु शासनम्. आधार शक्ते नमः. गंधाक्षरपुष्पे हे संपूज संपूज्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. आता त्या कलशाचा चमचा काढून घ्यायचा. हातामध्ये अक्षता घ्यायचे याच्यातून. ब्रह्मज्ञानं व्रतम तांदूळ. ब्रह्मज्ञानं व्रतमं पुरस्तात् विषयमताः सूर्योवेन आवह सपत्न्याभिष्टा सदस्य स्वामी सदस्य विवाह. वाहून द्यायचं कलशामध्ये. कलशामध्ये हात ठेवायचा, तो चमचा खाली ठेवून दे. आपलं जिथे हार्ट आहे त्या ठिकाणी ठेवायचं. दाबा. कलशमंत्रस्य हा तुम्ही सर्वांनी हात जोडा. कलशमंत्रस्य हा कलशस्य मुखे विष्णो कंठे रुद्र समासिता मुलितितो ब्रह्मा मध्ये मातृगणास्पदा पुक्तुन सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा गुरुगवेदो यजुर्वेदो सामवेदो तरुणा अंगे सदा सर्वे कलशामृता. अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टि करितदा आयान्तु देव पूजार्थं दुर्तेक्षे कारकाः. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जयस्मिन् सन्निधान गुरु. कलशाला नमस्कार करायचा. कलशवर्णाभ्या नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् कुर्मी. चार ठिकाणी त्या कलशाला गंध लावायचा.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण कलशाला. हे बघ, हे बघ, हे बघ, बोटाने. पूर्वे ऋग्वेदाय नमः, ऋग्वेदं बोधयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः, यजुर्वेदं बोधयामि. पश्चिमे सामवेदाय नमः, सामवेदं बोधयामि. उत्तरे अथर्ववेदाय नमः, अथर्ववेदं बोधयामि. मध्ये पूर्णाय नमः, दिव्यचंदनं समर्पयामि. सकलोपचारार्थे एक फुल वाहून द्यायचं आतमध्ये. गंधाक्षरपुष्पे हे संपूज संपूजं समर्पयामि. कलशाला नमस्कार करायचा, प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. ओम वरुणाभ्या नमो नमः. प्रियतान्नम पळीभर पाणी, चमचा जवळ पाणी, हा त्या फळांभोवती पाणी फिरवायचं. ओम मा नैवेद्यं मां प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, सत्यं पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नाभ्यासिदंतर घेऊन ज्येष्ठो देव हो समर्थ. ताटात पाणी सोडून द्यायचं. नैवेद्यं समर्पयामि. प्राणदा अपानदा व्यानदा परचोदा परिवोदाः अन्यावसेतया भूता पावकुं अस्मिकुं शिवो भव. पाच वेळेस नमस्कार करायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. पळीभर पाणी ताटात सोडून जाणे कुत्रे केन कर्मांग चमच्याभर पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं. केन कर्मांग दिशदेवताभ्यो नमो नमः. प्रियतान्न मम. आता जो कलश मांडलेला आहे आपण, बरोबर आहे, त्या कलशावरचं नारळ काढायचं, खाली ठेवून द्यायचं. एक फुल घ्यायचं, हळदी कुंकामध्ये बुडवायचं. आपली कुलदेवी कुठली आहे?
भैरी भवानी जनाई.
भैरी भवानी. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं. त्या ठिकाणी आपल्याला देवीला नारळ द्यायचं या ठिकाणी. ओम मा अंबे अंबे बालिके नमः. हणेति कश्चन सरस्वतिकः सुभद्रिकः कंपिलवासिनी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती भैरी भवानी दिव्ये नमो नमः. सवस्त्रं सफलं सातुभ्यं संप्रददे. कलशाच्या डाव्या हाताला जे नारळ ठेवलेलं आहे त्या नारळावरती ते ठेवायचं. त्यावरती एक सुपारी ठेवून द्यायची. बाजूलाच सुपारी ठेवलेली आहे तुझ्या कलशाच्या बाजूला. ध्यान आम्हास रावो, तुझे नाम आमुच्या मुखासे बो. माते आम्ही तुझे दासान दास, नमस्कार माते तुझ्या चरणास. जगदंब जगदंबाईसे म्हणावे, देहातील होऊन जावे, स्वानंद साम्राज्य भोगावे. समाधित स्थिती काय मागो तुझा अंबाबाई, मागणे लय नाही आता. संत सेवा घडो, मुखी नाम जोडो, दर्शन तुझे घडो अंबाबाई, दर्शन तुझे घडो अंबाबाई, दर्शन तुझे घडो अंबाबाई. राजराजेश्वरी की जय, अंबे मात की जय, अटल छत्र की जय. प्रार्थना पूर्वक नमस्कारान करून मी पुन्हा एक फुल घ्यायचं, हळदी कुंकामध्ये बुडवायचं. आपण आता कशाची अभिषेक कोणाचा करतोय?
अरे तुमचा करतोय, पण कोणत्या देवाचा करतोय? उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ हं जुं स्वाहा भूर्भुवः स्वाहा त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा भुवा भू ॐ स्वाहा जूं हौं ॐ मा। पार्वती परमेश्वर महादेवताभ्यो नमः. नारिकेल फल प्रदानेन प्रतिगृह्यतां प्रतिगृह्णामि. नमः पार्वती पदे. हर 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 महादेव हर. काशी विश्वेश्वर भगवान की जय. वाहून द्यायचं, सुपारी ठेवायची. अलीकडचे जे दोन फळ आहे त्या फळावरती पाणी फिर चमच्यामध्ये पाणी घ्यायचं, पाणी चमच्याने फिरवायचं, ताटामध्ये पाणी सोडून द्यायचं. नाभ्या आसिदंद्रहं ज्येष्ठो देवो समवर्ततापतिभ्यां भूमिं दिशां तथा लोकान् अकल्पयं नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. आता मुख्य कलश जो आहे आपण त्या ठिकाणी म्हणले त्या कलशाची पूजा झाली, त्या कलशामध्ये पाणी घालायचं चमच्याने. एतावानि समहिमातो जायां शुभ्रकां पादो शुभा भूतानि त्रिपादस्यां पृथिवी पादयोः पाद्यं समर्पयामि. चमच्यामध्ये पाणी घ्यायचं, थोडंसं डाव्या हाताने त्या चमच्यामध्ये हळद घालायची, ते पाणी कलशामध्ये घालायचं. हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि. एतावानि समहिमातो जायां शुभ्रकां पादो शुभा भूतानि त्रिपादस्यां पृथिवीं पादो देहप्रकां पादो सेहा भवतपणाः ततो विक्रामसा शनार्जने अभि अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्तिमुखे आचमनीय स्नानं समर्पयामि. पुन्हा चांगलं पाणी घालायचं. सह शुद्धो स्नानं समर्पयामि. शुद्धबालः सर्वशुद्धबालमणिमालस्ताश्विनाः श्वेताः श्वेताग्नां कणा विलिक्ता रुद्राय नमो रूपाः पार्जन्याः शुद्धो स्नानं समर्पयामि. ह्या बोटाने गंध घ्यायचा आणि असं राईट हँड हे बघ असा घ्यायचा, आतमध्ये शिंपडायचा त्या कलशाच्या. त्वां गंधर्वा गणस्वामिंद्र स्वाम बृहस्पती त्वामोगति सोमो राजा विद्वान पुणात मुञ्चर कांडात कांडात परोखंदिं बृहस्पतिः एवाण दुर्वेन सहस्रेण शतेन च. टाक आतमध्ये, बाजूला सुपारी असेल बघ. जाहा फलेने जाहा अफला अपुपाताः. आता नारळ ठेवायचं. पूर्णाद विपरात सुपुर समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्तिमुखे आचमन समर्पयामि. वं वरुणाय नमः. चतुर्दिशे चंदन चर्चेत. तांब्याला चार ठिकाणी जसं ह्या तांब्याला गंध लावला होता तसं त्या तांब्याला गंध लावायचा. पूर्वे ऋग्वेदाय नमः. ऋग्वेदं बोधयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः. यजुर्वेदं बोधयामि. पश्चिमे सामवेदाय नमः. सामवेदं बोधयामि. उत्तरे अथर्ववेदाय नमः. अथर्ववेदं बोधयामि. मदपापूर्णाय नमः. दिव्यचंदनं समर्पयामि. सकलोपचारार्थे गंधाक्षरपुष्पे संपूज संपूजं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. एक फुल वाहून द्यायचं. माल्यादीनि सुगंधिनी मालत्यानि तमय प्रभोमयार्थानि पूजार्थं वरती पुष्पाणि प्रतिगीयतां पुष्पं समर्पयामि. सर्वांनी कलशावर हात ठेवायचा असा.
ओम कलश मंत्रस्य हा कलश मुखे विष्णु कंठे रुद्र समासिता मूलितो ब्रह्मा मध्यमात्रो गणास्पदा कुक्षुत सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो तरुणाः अंगे देवता सर्वे कलशामृत अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिकरदा आयान्तु देव पूजार्थं दुर्तेक्षयकारकाः. हात जोडा, गंगेची प्रार्थना करा. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जयस्मिन् धर्मगुरु कलशवर्णाभ्यां नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. पळीभर पाणी ताटात सोडून द्यायचं. प्रियतान्न मम. गुळ खोबऱ्याभोवती पाणी फिरवायचं, ताटामध्ये पाडून सोडून द्यायचं. ओम नाभ्यासिन्द्रशिष्णो देवो समर्दपतिभ्यां भूमिं दिशां तथा लोकान् अकल्पेम्मा नैवेद्यं प्राणाय बाहव्यानाय बाहसमनाय बाहुदनाय वात्यं पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. पळीभर पाणी ताटात सोडून द्यायचं. आणि कुतके पूजन खेन कर्मांग दिशताभ्यो नमः. प्रियतान्न मम. सगळ्यांच्या हातामध्ये हा हवनार्थे गंधाक्षरपुष्पे संपूज संपूजं समर्पयामि. महादेवावरती व्हायचं. पादयोः पाद्यं समर्पयामि. आता काय करा, तुम्ही तिघांच्या मध्ये ही बकेट घ्या, ही बकेट आणि तुम्ही तांब्या घ्या. ठीक आहे. वानस महिमातो जायांश पुरुकः पादोषपशवा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि पादयोः पाद्यं समर्पयामि. आता सगळ्यांच्या त्या पेल्यामध्ये हळद टाकायची उजव्या हाताने आणि ते पाणी महादेवाला घालायचं. हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि. पादोद्भौदैर्पुरकः पादोसेह पपत्पणाः तथोपक्रामसा क्षणानि क्षणे अभिः हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते मुखे आचमनीय स्नानं समर्पयामि. पुन्हा चांगलं पाणी घालायचं. ततः विराट जायत विराजो अधिपूरकाः जातो अंतरिक्ष पश्चात भूमिमतो पुराः. आचमनीय स्नानं समर्पयामि. आचमनीय स्नानान्तरेण सह शुद्धो स्नानं समर्पयामि. शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिमालताश्विनाः श्वेता श्वेताग्नां अभिलिप्ता रुद्राय नमो नमः. पार्जन्याः शुद्धो स्नानं समर्पयामि. शुद्धो स्नानान्तरेण जे आपण पंचामृत वगैरे आणलेलं आहे ते घ्या. देवावरचे ते फुलं आहे ना सगळे काढून घ्या.
मार्वेद हरि ओम मा पयः पृथिव्यां पयो ओकदीत पयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयस्पतिः प्रदिशः सन्तु मह्यं मा। पार्वती परमेश्वर महादेवताभ्यो नमो नमः. दुधस्नानं समर्पयामि. घालून द्या सर्व. दुधस्नानांतरेण दही स्नानं समर्पयामि. पार्वती परमेश्वर महादेवाभ्यो नमः. आता दही घ्या. परमेश्वर महादेव देवाभ्यो नमः. दधी स्नानं समर्पयामि. दधिक्राणो अकारिका वाणिचोः सुरभानाः देवा आवृते सन्तु तम्. दधिस्नानं समर्पयामि. पार्वती परमेश्वर महादेव देवाभ्यो नमो नमः. दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानान्तरेण मधुस्नानं समर्पयामि. मध महादेवताभ्यो नमो नमः. मधुस्नानं समर्पयामि. मधुरेकः वाचपते मधुरेकं पदपादाः पदधम्मा मधुदेव आवृतसंभावं मधुस्नानं समर्पयामि. पार्वती परमेश्वर महादेव देवाभ्यो नमो नमः. मधुस्नानं समर्पयामि. पार्वती परमेश्वर महादेव देवाभ्यो नमो नमः. मधुस्नानं समर्पयामि. साखर. महादेवाभ्यो नमो नमः. पाकुंग्रिता कुंग्रीरसत्वतीः शर्कोपति स्नानं समर्पयामि. पार्वती परमेश्वर महादेवाभ्यो नमः. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानान्तरेण सह शुद्धो स्नानं समर्पयामि. शुद्धो स्नानान्तरेण घृतस्नानं समर्पयामि. आता तूप घाला. महादेवाभ्यो नमो नमः. घृतस्नानं समर्पयामि. त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेधनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृताः. घृतं स्नानं समर्पयामि. थोडं दूध ठेवा दिव्याला. बस. आता आपण जे काही सगळ्या गोष्टी घातल्या त्या सगळ्या देवाला आता चोळायच्या. इकडे परमेश्वर महान सर्वांनी हात लावा. हा, सगळीकडे चोळायचं. लिंगाला, खाली पिंडीला. पार्वती परमेश्वर महादेवाभ्यो नमो नमः. पंचा स्नानं तरेण गंध स्नानांतरेण अर्घ्य स्नानांतरेण आचमन स्नानांतरेण आता सहा शुद्धो स्नानं समर्पयामि. आता एक जणांनी पाणी टाका, बाकी सगळ्यांनी धुवून घ्या.
टाक पाणी, टाक तुझ्या हाताने. हां, तू टाक पाणी आणि धुवून घ्या. तांब्याने पाणी घाल, हां, पेल्याने घाल, जे सोपं पडेल तुला ते. बालाः सर्वसिद्धबालो मणिमालस्ताश्विनाः श्वेताः श्वेताक्षोरुणझेकर्णा जामा अविलिप्ता रुद्राय नमोर्बाः पार्जन्याः गंगा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी जलयो महेंद्रतनया जर्मण्वती वेदिकाः क्षिप्रा वेदवती महासुरनदी खाद्या गया गण्डकी पूर्णात् पूर्णजले समुद्रसहिता स्नानातं प्रतिगृह्यताम्. शुद्धोस्नानं समर्पयामि. शुद्धोस्नानान्तरेण।
इकडे मागे कर. हे कसं बस करू का आता? इकडे हे जमा झालंय. हा गुरुजी.